नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे कामगार संघटना महासंघाच्या वतीने आमदारांना खुश करण्यासाठी गठीत केलेली समितीचा जी आर रद्द करून महासंघाचे होळी आंदोलन संपन्न. सोलापूर येथे बांधकाम कामगारांचा मौलिक अधिकार हिसकावून घेऊन आमदारांना खुश करण्यासाठी गठीत केलेली समितीचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे जी आर जाळून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. बांधकाम कामगार, पेंटर, सुतार, वेल्डिंग, प्लंबर, इलेक्ट्रिशियन इत्यादी कामगारांचे नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे वाटप जलद गतीने करावे आणि वस्तू स्वरूपात कोणतीही वस्तू न देता त्याऐवजी बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर थेट रक्कम जमा करावे आणि मंडळात नोंदणीकृत कामगार संघटनेची मदत घ्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र व राज्य शासनाला दिनांक एकोणीस मार्च दोन हजार अठरा रोजी दिले होते. त्याची अंमलबजावणी गेल्या सात वर्षापासून न करता सर्वोच्च न्यायालयाचे अवमान केले आहे. उद्योग ऊर्जा कामगार विभागाने दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय पारित करून प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक सनियंत्रण समिती व विभागीय कार्यालयात विभागीय सनियंत्रण समिती गठीत करून सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांना नोंदणी अधिकार म्हणून जाहीर केले आहे. कामगाराने नोंदणी, नूतनीकरण व लाभाचा अर्ज दाखल केल्यानंतर त्याची कागदपत्र पडताळणी सहा महिन्यानंतर होईल. पूर्ण महिनाभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या डेस्कवरून नोंदणी अधिकाऱ्यांच्या डेस्कवर पाठविण्यात आलेल्या अर्जाची यादी तयार करून जिल्हा सनियंत्रण समितीसमोर ठेवून पुढे कार्यवाहीसाठी विभागीय सनियंत्रण समितीकडे पाठवले आणि विभागीय समितीपुढे नव्वद दिवसांनी तो अर्जावर शिफारस करेल. या शासन निर्णयामुळे कामगाराला लाभ दहा महिन्यानंतर मिळणार आहे. ही बाब नैसर्गिक न्याय तत्वाचे उल्लंघन करणारी आहे. पूर्वी सुविधाकार सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त, नोंदणी अधिकारी होते. यात सुविधाकार यांची संख्या जास्त असल्यामुळे कामगारांचे लाभाचे प्रमाण तीन ते चार महिन्यात प्रकरण निकाली काढून कामगारांना लाभ देण्यात येत होते. सुविधाकार यांची संख्या घटल्यामुळे कामगारांना लाभ अदा करण्यासाठी नऊ ते दहा महिन्यांचा कालावधी जाणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
या होळी आंदोलनात महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, सिद्धार्थ बोराडे, साहेबांना तेगेळी, साथी Chhagan Pandhare, J M Shikalkar, doctor Ejaz, comrade Ejaz Shaikh, comrade Dnyaneshwar Deshmukh, Pradeep Parkale, Jabbar Patel, comrade Zaheer Shaikh, Sharanu Gudiyavru, Rafiq Hanagi, Sandeep Bhagwat, Riyaz Shaikh, Raju Jadhav, Arbaaz Bepari आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.